नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. बघा आपल्या घरी कोण आले बघा. हे मग तुम्हाला तर माहीतच आहे कविता ताईच्या आई ते, पण मी पण त्यांना आईच म्हणते बरं का. बघा जुनी माणसं पण पदर काय पडू दिला का बघा बरं, लगेच सावरलं ना, पदर घेतला कपाळावर बघा कसलं भारी भरदास कुंकू पण आहे बघा. आता काय टिकल्या लावा लागते त्या कुंकाची पद्धतच पाक आता मोडीतच आली आणि आली आहे. आणि बघा मिरच्या सकाळ सकाळ मिरच्या नीट करायला चालू आहे त्या ताईला मदत म्हणून आले त्या बघा. कसं बघा गे लिकीची माया आल्याशिवाय आले त्या का बघा. लगेच मिरच्या नीट करायला चालू आहे त्या. काय चालू आहे?
करावं लागतं बाई, तसं असतं लेकरू तिकडे ते करायला, आपण बसून काय करतोय?
बघा बस वाटतंय का काय तर करूच वाटतंय या.
काय तर करावंच वाटतं.
हा हे असं असतंय बघा.
तिच्या संसारासाठी ती काय बी करते, त्याला काय करायचं, संसार आहे, <coughs> करावं लागतं.
मला काही निघाना बाय.
तिकडं काय चालू आहे कोणास ठाऊक ताईचं निघ नाही त्यांना काय
तिकडं ताक लागली काढायला.
मला ही मिक्सरचाच मेळच लागना.
त्यांना मिक्सरचा काय मेळ लाग नाही बघा.
हे आपला रवी आपलं बी लागल माझ्या जात तिकडं.
रवी रवीनं हा
अगं रवीनं ताकलंय भारी लोणी निघतं.
अगं ही जुती म्हणजे मिक्सर बघा काय कशाचा मिक्सर आहे.
कशाचं मिक्सरच आहे ग, हाताला कष्ट द्यावं लागतं. रवी घ्यायची हलवायचं तवा लोण्याचा गोळा असा येत असतो.
अगं ही मिक्सरचा बागच निघना मला.
आणि तुम्ही त्रास नको म्हणता कोणत्या गोष्टीचा, तर काय खरं असतं ग मिक्सरचं?
काय खरं नाही खरं.
त्रास नको वाटतोय वा आम्हाला. बटन दाबलं फिरतय मनानं गरा गरा. हे हातानं हलवायचं म्हणजे काय हात दुखते ते.
हातानं हलवला म्हणजे लोण्याचा गोळा येतो, ती काढा येत.
त्याने
मिक्सरचं काय खरं नसतं. माणूस म्हणतंय मिक्सर मिक्सर, काय खरं आहे? सगळं डवळून डवळून नुसतं पाणी खाली राहतं, लोणी सगळं निघतं का नाही निघतं पुन्हा ठेव.
त्यांना माहित आहे वा, त्यांनी हलवलंय त्यांच्या पण म्हणजे त्यांनी पण लोणी काढलंय. पहिली माणसं जुनी त्यामुळं माहित आहे सगळं त्यातलं काय करावं काय नाही, चांगला सल्ला देते ती. आणि ह्या मिरच्याचा उठलाय बघा ठसका, कसल्या लवंगी मिरच्या त्या बघा, बारीक मिरच्या त्या. तिखट तर एक तिखट बघा की एक नंबरच होणार आहे ना असतानाच कसला लाल भडक बघा कसली मिरची आहे नुसती.
काय तिखट आहे नुसतं.
त्यामुळं तिकडं अजून ठिक्यात आहे त्या बघा, ती पण निवडायची त्या, ह्या पण निवडायच्या त्या, टायमिंग जातंय भरपूर.
तिखट करायचे, पार्सल पाठवायचे.
पार्सल पाठवायची ती नव का मग गडबड उठली या.
काय करा म्हणून कविताला काय होईना झालं.
हा
मला बी जायचंय म्हणलं बाय दीपाट दिसली.
झालं त्या पण जायचे त्या रात्री आलत्या. आता जा तू उरकून मग जाते तोपर्यंत बसले बसले मग मिरच्या नीट करून द्यावं होत्या म्हणून बसले त्या बघा.
जे त्याचा संसार असतो लिकीचा आपल्यापाशी लाड नसतो, खाया पिया तेवढा, नाण्या बाबतीत लाड नाही आपल्यापाशी.
बघा कसं आहे
ते तिचा नवरा, ते तिचं घर, काय करायचे आपल्याला?
खाया पियाचा लाड आहे पण नाण्या बाबतीत काय नाही नाही.
नाण्या बाबतीत लिकीचा लाड आपल्यापाशी नसतोच. हे हे तसा लाडच ठेवायचा नाही.
आहे म्हणून बघा कशी भारी सल्ला देते. मी पण त्यांना आईच म्हणते बघा, त्यांच्यातच मी आईला बघते. मला पण लय भारी वाटतं हे आल्यावर, आले की म्हणजे लय भारी सांग.
आता तू काय कर, हरभरा तेवढा काढ, बडव पुन्हा.
हरभरा काढते. हा बर, बडवून का मी बडवायचे?
अगं ती काय मिशनीन कर, थोडा असल्यावर बडवत, लय असल्यावर होत नसतं, मिशनीन करून घ्यायचा.
बर मिशनी ना जास्त आहे व म्हणून बडवत नाही आता काय.
आणि पुन्हा झाल्यावर हरभरा तू आडतीला काय नाही ती नाही, एक पाहिली बरं हरभरा माझ्यासाठी ठेवू घेऊन ये घरी. हा
लगेच आईसाठी द्यायचं ना, मग कुणाला द्यायचं?
<coughs> मला एक नको,
आईला म्हणलंय तू स्वतः ये, नाही तर माझी मी पप्पा पण येते ना, मग त्यांच्या पण देते, नाही तर मग आम्ही तर जाणारच आहे त्यांच्याकडं. मग त्यावेळेस घेऊन ये.
मला तुमचं तसं नका बाय, लिकीचं खाऊन येत तसं मी पैसे देते.
तसं काय नाही, पैसे न फिशे घेत असते ती काय आईला, आईसाठीच आहे.
नाही नाही नाही,
नाही नाही नाही, पैसे द्या मी, तुम्ही द्यायचं आणि मी घेणार आहे वे, तसं काय नाही मित्रांनो. बघा माझी मी स्वतः जाणार आहे तिकडं, मग मी हे करेन.
अगं ते मायाच्या आणि ती शहर 800 ते ही आहे, पण लिकीचं खाऊन ये बाय.
लेकीचं खावणे नव्ह, ती पहिली पद्धत होती. म्हणजे आई वडिलांनी लेकीच्या घरचं पाणी सुद्धा प्यायचं नाही. आता काय राहिलंय का? नवीन जमाना निघलाय, तसं काय नसतं.
आई बापाने लिकीला द्यावा, पण लिकीचं काय खाऊन लुबाडून लिकीचं
कशाला लुबाडायचं आणि काय, आपण सोयीचे न द्यायचं आहे, तसं काय नसतं. लेकीचं आहे तिचंच का स्वतःच आहे.
असं नसतं बायानो. तुमचा पर्पज <coughs> तुमचा अगं तू नाही, तुझा नवरा काय म्हणला म्हणजे पुन्हा काय करायचं
नाही नवरा काय म्हणतो या, नवऱ्याला माहित नाही वे.
नसतं बाई.
माझी मी इथे घेऊन आता पप्पा पशी देते पाठवून. मग तुम्ही काय आता याचा दणकार उठला काय?
अगं नव्हती तिला पार्सल आली या, मग म्हणली आई एवढ्या मिरच्या तर नीट कर आणि काढून आणायचे जाऊन.
ताईच्या माग पण लय काम आहे ते व, ताक करायचं.
ते तिच्या पायावर उभा राहिली, गुरायची ग त्या दारात.
हा गुरं आहे ती, ती ताक तूप काढायचं, ती काय आताच का.
तिला ते मणक्याचा बी आजार आहे, ते मणका मणका करते नव्हती दवाखान्यात बी म्हणलं ह्यांना जावा म्हणलं, आता काय करते ते काय नाही कोणाला बघावं लागतं, सवरावं लागतं.
जाते लेगी. हा आणि त्यात कामाचा लोड जास्त व्हायला लागलाय, त्यामुळं तसं.
पण आता कामानं काय मरत नसतं, काम आहे नुसतं काय तुम्हाला पलंगावर बसून झोका द्यावं होतं का? काम काम जगाची वेळ काम आहे.
मग काय तर द्या अरे पलंगावरी ना ग,
हा काम आहे तर सगळं आहे, नुसतं अंगाकडं बघून शिनान बांगाकडं बघून संसार होत असतो आहे.
काम करावं लागतं. नाही होत, करावं लागतंय.
कष्टान ते फळ असतं.
हा कष्टार्थी फळ असतंय.
मग
झालं लोणीन करून घेतलं आणि हे तिखट म्हणजे काळा इसूर तयार करून आणला म्हणजे झालं.
पोरीचा माझ्या नादच करायचा नाही बरं, तसा लाड आपल्यापाशी नसतो.
हा काम केल्याशिवाय काय.
जे त्याच्या पायावर लेकरं बाळ झाले ते जे त्याचा संसार.
हम्म.